पण आता प्रतीक्षा पुढील कागदोपत्री प्रक्रियेची आहे. यावरून एक बाब स्पष्ट झाली आहे की सरकार आणि विरोधकांनी ठरवलं तर सारं काही कुठल्याही अडथळ्याविना निर्विघ्न असं पार पडू शकतं. विधानसभा आणि विधान परिषदेत तेच दिसलं. आता पुढची लढाई कोर्टातली असेल आणि त्या लढाईत काय होऊ शकतं की ये रे माझ्या मागल्या होणार, पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
मराठ्यांना 16% आरक्षण, राज्यभरात जल्लोष. विरोधकांचा दोन्ही सभागृहात बिनविरोध पाठिंबाही, पण कोर्टात आरक्षण टिकणार?
हा शब्दांचा खेळ केलेला आहे, हे न्यायालयात टिकणं शक्य नाही.
सरकारची आता खरी कसोटी.
महाराष्ट्र सरकारने ताबडतोब, त्यांचंच दिल्लीत सरकार आहे, हा कायदा संसदेत पास करून घ्यावा.
मनपूर्वक आभार मानतो की आपण सगळ्यांनी या अत्यंत महत्वाच्या विधेयकाला एकमताने या ठिकाणी पाठिंबा दिला.
मराठा समाजासाठी आज ऐतिहासिक दिवस आहे. ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आज संपलेली आहे, कारण मराठा आरक्षण विधेयकावरती दोन्ही सभागृहाची एकमतानं मोहर उमटली आहे. त्यामुळे मराठा समाजासाठी आता 16% आरक्षणाचा मार्ग हा मोकळा झालाय.
1 डिसेंबरला जल्लोष करा.
1 डिसेंबरला मराठ्यांनो जल्लोष करा, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे आज विधानसभेत आणि विधान परिषदेत मराठा विधेयक मंजूर करून फडणवीस सरकारनं मराठा समाजाला SEBC मधून 16% आरक्षण जाहीर करत अर्धा पल्ला तर गाठलाय आणि त्यामुळे निश्चितच कौतुकास्पद कामगिरी केली आहे. सरकारच्या घोषणेनंतर राज्यभरातील मराठा बांधवांनी फटाके फोडत आणि मिठाई वाटप करत एकच जल्लोष केला. तसंच भाजपच्या नेत्यांनी देखील भगवे फेटे घालत विधिमंडळाच्या पायऱ्यांवरच आनंद साजरा केला. कारण गेल्या वर्ष 2 वर्षांपासून एक मराठा लाख मराठा या गर्जनेनं आणि लाखोंच्या विराट मराठा मोर्चांनी राज्यभरात वातावरण ढवळून काढत मराठा बांधवांनी आंदोलन केलं होतं. तर काही मराठा बांधवांनी आमरण उपोषणाचा हत्यार उचलत आंदोलनाची धार अधिक तीव्र केली होती. शेवटी मराठा आंदोलकांसमोर आणि येत्या वर्षभरात येणाऱ्या निवडणुकात सरकारला झळ पोहोचू नये म्हणून सरकारनं तारेवरची कसरत करत दिवस रात्र एक करत आरक्षणाचा प्रश्न कसाबसा धसास तर लावला. मात्र आता हे विधेयक राज्यपालांकडे मंजुरीस जाईल आणि त्यावरती शिक्कामोर्तब होईल.
पण कायदेशीर दृष्ट्या ते कोर्टात किती तग धरू शकतं आता हाच मोठा सरकारसमोरील यक्ष प्रश्न आहे. कारण सरकारकडनं किती देखील विश्वासानं सांगितलं गेलं की कायदे तज्ज्ञांची फौज आम्ही कोर्टात उभी करू आणि कायदेशीर अडथळे लिलया पार करून दाखवू, पण जेवढी की ही बाब सोपी नाही याची सरकारला देखील चांगलीच जाणीव आहे. आता एक नजर टाकूयात मराठा समाजाच्या शासकीय सेवेतील प्रमाणावरती ग्राफिक्सच्या माध्यमातून. मराठा समाजाचं शासकीय सेवेतील प्रमाण: पोलीस सेवा 15.92%, प्रशासकीय सेवा 6.92%. मराठा समाजाचे व्यावसायिक शिक्षणातील प्रमाण: अभियांत्रिकी शिक्षण 7.3%, वैद्यकीय शिक्षण 6.4%, कृषी शिक्षण 20%, इतर 3.89%. आता नजर टाकूयात मराठा समाजाच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीवरती. मराठा समाजाची लोकसंख्या 30%, शेतीवरती अवलंबून असलेला मराठा समाज 76.86%, कच्च्या घरांमध्ये राहणारा मराठा समाज 70%. आता हे आरक्षण कोर्टात कसं टिकवता येईल याबाबत आम्ही घटनातज्ञ उल्हास बापटांचं मत जाणून घेतलंय. तर सुरुवातीलाच बापटांनी सरकारची नेमकी चूक लक्षात आणून देत मर्मावरतीच बोट ठेवलंय. नेमकं काय म्हटलंय ते ऐकूयात.
आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे, म्हणजे विधानसभेत हे मंजूर झालं, त्याच्या आधी मागास आयोगाचा रिपोर्ट आला, तो सादर केलेला नाही. माझ्या मते ती एक चूक आहे, सादर करायला पाहिजे विधानसभेमध्ये. त्यानंतर विधान परिषदेत संमत झाला आणि आता त्या राज्यपालांची संमती मिळेल. म्हणजे ही लेजिस्लेटिव्ह प्रोसिजर पूर्ण झाला. परंतु हा लेजिस्लेटिव्ह प्रोसिजर जो आहे तो कॉन्स्टिट्यूशनल अँगलनी पाहायला गेलं तर त्याच्यात बसतो की नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तिथे 14वं कलम जे आहे राज्यघटनेमधलं ते समानतेचा अधिकार देतं.
तर 50% आरक्षण मर्यादेबाबत बापटांनी नेमकं काय म्हटलं तेही ऐकूयात.
समानतेचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे आणि ह्या अपवाद आहे. अपवाद हा नियमापेक्षा मोठा असू शकत नाही असं आंबेडकरांनी घटना समितीमध्ये याच्यावरच चर्चा करताना सांगितलं होतं 30 नोव्हेंबर 48 रोजी. आणि त्यांनी सांगितलं की आरक्षण 50% जास्त देता येणार नाही. ही प्रक्रिया लांब आहे. अशी 29 तारखेला मांडायचं, 30 तारखेला आणि म्हणायचं 1 तारखेला जल्लोष करा, हे 2 दिवसात होणारी प्रक्रिया नाही आहे. तर इथे <coughs> थोडंसं धीर धरायला पाहिजे आणि थोडीशी मॅच्युरिटी दाखवायला पाहिजे असं मला वाटतं.
ज्येष्ठ कायदेतज्ञ जयदत्त जायभाय यांनी चर्चेमध्ये आरक्षण कसं कोर्टात टिकेल याबाबत काय मत व्यक्त केलंय ते देखील ऐकूयात.
जे काही भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडलेली आहे, सबंध विधानसभेमध्ये मांडलेली आहे, विधान परिषदेमध्ये मांडलेली आहे, ते त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलंय की ओबीसींच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का न लागू देता आम्ही हा वेगळा प्रवर्ग निर्माण केलेला आहे मराठा आरक्षणासाठी. या सगळ्या नेते मंडळींना मला असं वाटतं की अशी विनंती करायला पाहिजे की तो मसुदा बघून त्या मसुद्यामध्ये मराठा आरक्षणाच्या साठीची जी काही प्रवर्ग आहे आणि त्या प्रवर्गासाठी दिलेलं 16% आरक्षण आहे याची व्याख्या तपासून त्यानंतर मला असं वाटतं की हे आरोप प्रत्यारोप आपल्याकडे केले पाहिजे.